साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली तुझ्यासवे परिपूर्ण मी कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. सुरुवात करतीये तुझ्यासवे परिपूर्ण मी भाग दहा. काही वेळाने कारमध्ये बसल्यावर तिच्या लक्षात आलं की श्रीरामला निघताना मेसेज करायचा तर राहिलाच, म्हणून तिने मोबाईल काढून पाहिला तर तिचा मोबाईल डेड होता. तिने पटकन कारमधल्या कॉर्डला कनेक्ट केला आणि स्विच ऑफ झालेला मोबाईल चालू करून श्रीरामला व्हॉट्सअपला मेसेज केला. श्रीराम, मी घरी निघाली आहे, डोंट वरी, मी अर्धा तासात पोहोचेन. आणि तिने मोबाईल बाजूला ठेवून दिला आणि कार ड्राईव्ह करू लागली. गडबडीत त्याला मेसेज खरा तर गेलाच नव्हता, कारण चार्जिंग लावताना तिच्याकडून फोनवर चुकून फ्लाईट मोड ऑन झालेला आणि तिचा मेसेज त्याला डिलिव्हर झालाच नव्हता. इकडे श्रीरामला तिचा मेसेज मिळाला नव्हता, पण तिनेही मेसेज रीड केल्याचं दिसत नव्हतं. हे खरं तर थोडं त्याच्यासाठीही शॉकिंग होतं, पण तरीही ठरल्याप्रमाणे दहाच्या सुमारास तो समरच्या घरी पोहोचला. डोरबेल वाजली तसं समरनं डोर उघडलं, पण समोर श्रीरामला पाहून मात्र तो शॉक झाला. श्रीराम, तू इथे? हो, मुग्धा आली आहे ना. अरे अरे असं काय करतोस, ती तर केव्हाच निघाली इथून घरी जायला. काय काय सांगतोस? हो, तुला तिनं काही कळवलं नाही का? नाही नाही, काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालंय बहुतेक. अरे मी तिला इथंच थांब बोललो होतो, मी न्यायला येईल म्हणालो होतो तिला आणि ती गेली. कमाल आहे. अरे ठीक आहे ना, तू आत तरी ये, किती दिवसांनी भेटतोय श्रीराम. तो त्याला आत बोलावत म्हणाला, पण श्रीराम आत जायलाही तयार नव्हता. एकच मिनिट समर, मी तिला जस्ट एक कॉल करून पाहतो, जर कधी घरी पोहोचली असेल तर समजेल तरी. बरं हो, नक्कीच कर, पण अरे आत येऊन कर ना. Just wait for a minute Samar please, म्हणत त्याने तोवर मुग्धाला कॉल लावला तर तिचा फोन आउट ऑफ रीच येत होता. त्याने पुन्हा दोन वेळा ट्राय केला, पण सेम तेच झालं. मग त्याने घरी फोन लावला. त्याचं असं वारंवार कॉल लावणं पाहून समरला काहीतरी गडबड वाटत होती आणि श्रीरामची बॉडी लँग्वेज ही त्याला नेहमीसारखी वाटत नव्हती. काय झालं, लागत नाहीये का फोन श्रीराम? समरने काळजीने विचारलं, पण एवढ्यात हातातील लागलेल्या फोनवर तो बोलू लागला. हॅलो आई, अ मुग्धा आली आहे का घरी? काय माहीत. मिताली, ए मिताली, मुग्धा आली का ग? नाही अजून, पण श्रीराम भाऊजी आणायला गेलेत ना तिला, मिताली म्हणाली. नाही अजून नाही आली वाटतं. काय झालं श्रीराम? मिताली तर म्हणते तूच तिला घ्यायला गेला आहेस, मग ती आधी कशी येईल?
अ मी बोलतो नंतर, म्हणत पुढं काहीच न बोलता त्यानं फोन कॉल डिस्कनेक्ट केला. अरे काय झालं सांगशील का? आणि एवढा का टेन्स झालाय तू? समर आता विचारू लागला. अ समर, I think मला निघायला हवं. मला सांग मुग्धा किती वाजता निघाली इथून? हेच काही सव्वा नऊच्या दरम्यान. मग पोहोचायला हवी होती रे घरी, अजून पोहोचलीच नाही आहे ती. मला काळजी वाटते तिची. अरे मग ट्रॅफिक वगैरे लागलं असेल किंवा आणखी काही. तू तू किती टेन्शन घेतोय श्रीराम. अरे मग मी त्याच रोडने आलोय, मला नाही लागलं ट्रॅफिक. मी नंतर भेटतो तुला, पण आता मी निघतो, सॉरी समर, म्हणत तो काळजी करतच कारमध्ये बसला आणि घरी जायला निघाला. श्रीराम, अरे ती पोहोचली असेल घरी नीट, डोंट वरी, कशात तरी अडकली असेल. आणि हो, ती भेटली की मलाही मेसेज कर श्रीराम. हो, म्हणत त्यानेही कार स्टार्ट केली. मुग्धाला कधी एकदा सुखरूप पाहतो असं झालेलं त्याला. काय माहीत, पण अशा वेळी मनात नको नको तेच विचार येत होते. तरीही त्याचं अधूनमधून तिला कॉल लावणं चालूच होतं आणि तिचा कॉल उचलला जात नाही तोपर्यंत त्याच्या मनात मात्र नको नको ते विचार थैमान घालून जात होते. ती एकटीच घरी गेली. काय गरज होती एकटी घरी जायची? मी येतो म्हणालो होतो ना. ही मुग्धा पण ना ऐकतच नाही काही दुसऱ्याचं. मागेच बोललो होतो मला ॲटलिस्ट मेसेज करत जा, पण नाही, आज तर मेसेजही केला नाहीये. त्याची कधी नव्हे ते उगाच चिडचिड होऊ लागलेली. त्यात एका ठिकाणी मध्येच त्याला ट्रॅफिक लागलं. कार हार्डली पुढे सरकत होती. लेफ्टला जाणाऱ्या कार्स फक्त हलत होत्या, पण समोर आणि राईटला पूर्ण जाम झालेलं. बहुतेक एक ॲक्सिडेंट झाला होता. तिथली कार उचलायचं चाललेलं. त्याने न राहून कोणाला तरी विचारलंच, काय झालंय? काय होणार दुसरं, ॲक्सिडेंट झालाय बहुतेक. या रोडला ना दर दोन दिवसातून एकतरी ॲक्सिडेंट होतच असतो, एक वाहन चालक सांगत होता. पण कधी झालंय काही सांगू शकाल का? अहो अर्धा तास झाला असेल. कोणी बाई होती मागच्या चौकातून इथे पोहोचायला वीस मिनिट गेले आम्हाला. तिला हॉस्पिटलमध्ये कधीच नेलंय. आता फक्त ही कार न्यायची झाली की होईल रोड खुला. कधीच वाट पाहतोय आम्हीही या ट्रॅफिकमधून बाहेर पडायचं, तो सांगत होता. बाई म्हटल्यावर त्याच्या मनात नको नको तेच आलं. परत मनाला समजावत ती याच ट्रॅफिकमध्ये अडकली असेल असं वाटून तो वेट करू लागला. थोड्या वेळाने ट्रॅफिक हटलं तेव्हा कुठे त्याला कारचा वेग वाढवता आला. काही वेळाने तो घरी आला, पण मुग्धा आल्याची चिन्ह नव्हती. आणि तो आत येताच आई आणि सगळे उलट त्यालाच विचारू लागले, अरे मुग्धा कुठे आहे? ती सोबत नाहीये का तुझ्या? हो श्रीराम भाऊजी, तुम्ही तर आणायला गेला होतात ना तिला, मितालीही विचारू लागली. ती आली नाही अजूनही?
श्रीरामचाच हा उलट प्रश्न पाहून ते सगळेही घाबरले. अरे नाही, तूच आणायला गेला होतास ना तिला, आणि आम्हालाच काय प्रश्न विचारतोय श्रीराम? श्रवण म्हणाला. ओह, मी मी जातोय तिला पाहायला, म्हणत तो पुन्हा आल्या पावली धावतच घराबाहेर पडला. श्रीराम थांब, मी येतो तुझ्यासोबत. श्रवणही पाठोपाठ धावला. अरे मी जाईन दादा. श्रीराम मी येतो सोबत, वेडा आहेस का? श्रवण जबरदस्तीने कारमध्ये बसला आणि दोघंही निघाले. आता मात्र श्रीरामला खूप टेन्शन वाटू लागलेलं. त्याने कार स्टार्ट करत त्याच चौकाकडे घेतली जिथं तो ॲक्सिडेंट झालेला. चौकात आल्यानंतर चौकशी करून ज्या हॉस्पिटलमध्ये त्या बाईला नेण्यात आलेलं तिकडं जायला तो निघाला. श्रीराम, ॲक्सिडेंट कोणाचा झाला आहे? काय चाललंय तुझं नक्की मला कळेल का? श्रवण विचारत होता, पण श्रीरामला काय तेही नीट सांगता येत नव्हतं. त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावरही तो धावतच रिसेप्शन आणि तिथून त्याच ॲक्सिडेंटची चौकशी करत डॉक्टरांकडे पोहोचला. सर, मगाशी एक ॲक्सिडेंट केस आली होती, ती त्यांना विचारायला सुरुवात केलीच होती तोपर्यंत त्याच्या मोबाईलवर मुग्धाचा कॉल येऊ लागला. फोनवर मुग्धाचा येणारा कॉल पाहून एक क्षणाला जो रिलीफ वाटलेला त्याला की बस, पण पुढच्या क्षणाला त्यातला तिचा खूप राग आला. लवकर बोलताय का, तुमचं कोणी आहे का ते? डॉक्टर विचारत होते. अ नाही नाही सॉरी म्हणत तो तिथून खाली जायला निघाला आणि खाली जाता जाता त्याने मुग्धाचा फोन उचलला. श्रीराम कुठं आहेस? मी जस्ट घरी पोहोचले. I am sorry. ते ती पुढं काही एक्सप्लेन करणार एवढ्यात त्याने फोनच कट करून टाकला. तिचे पुन्हा पुन्हा कॉल येत होते पण त्याने काही उचललेच नाहीत. अरे काय चाललंय तुझं? इथे हॉस्पिटलमध्ये आलो आपण, नुसता धावतो आहेस, काही सांगणार आहेस का? इथे का घेऊन आलायस? श्रवण त्याला विचारत होता. अरे दादा, मला वाटलं की मुग्धा. अरे पण आत्ताच मितालीचा कॉल आलेला की मुग्धा जस्ट घरी पोहोचली, सो don't वरी, चल निघूया आपण. I know, चल म्हणत श्रीराम कसं बसं मनाला शांत करत त्याच्यासोबत चालू लागला. श्रीराम, अरे काय होतं असं कधी? आता चिल कर, मी कार चालवतो म्हणत श्रवणने त्याच्या खांद्यावर थोपटलं, पण त्याचं मन खरं तर अजूनही अस्थिर होतं. हृदयाची धडधड प्रचंड वाढलेली जी कमीच होत नव्हती. श्रवणने कार स्टार्ट केली, पण वरवर शांत दाखवणारा श्रीराम मात्र आतून प्रचंड संतापलेला. त्याला पहिल्यांदा मुग्धाचा राग आलेला. त्याला कधी एकदा कार घरी पोहोचते असं झालेलं. एक क्षणाला कार पार्क होताच तो कारमधून उतरला आणि डायरेक्ट घरात धावत आला. सगळेच जण मुग्धाला घेरून बसले होते. ते सगळेच हसत बोलत होते. मुग्धाही हसत होती, जणू काही घडलंच नाही. हे पाहून का कोणास ठाऊक त्याला मात्र ते आवडलं नाही. अरे तू गेलास आणि पंधरा मिनिटात तर ती घरी आली, आजी हसत म्हणाली.
तुला काही चुकलंय असंही वाटत नाहीये का मुग्धा? माझं काही ऐकायचं नाही असं ठरवलेस का? किती वेळा सांगितलं एक मेसेज करत जा मला निघताना, पण नाही. एक मेसेज, साधा एक मेसेज करता येत नाही का तुला निघताना? आणि मी तुला तिकडे समरकडेच थांब असा मेसेज केला होता ना, मग तो पाहावाही नाही वाटला का तुला? मी काही मूर्ख आहे का वेड्यासारखा काळजी करायला? का माझी काही किंमतच नाहीये तुला? श्रीराम चिडलेला पहिल्यांदाच असं काही बोलत होता. अर्थात काळजीपोटी, पण ती मात्र त्याचं एवढं बोलणं ऐकून उभी राहिली. त्याचं पहिल्यांदा तिच्यावर आवाज चढवून असं बोलणं पाहून तिच्या डोळ्यात आसवत दाटली होती. श्रीराम, अरे आत्ता पोचली ना ती घरी, हेच सगळं शांतपणे सांगू शकतोयस की तिला, बाबा मध्येच म्हणाले. हो अरे बघ जरा तिच्याकडे, आई म्हणाली. श्रीराम, तुला मघाशीच शांत राहा बोललोय, तिच्यावर कशाला ओरडतो आहेस? होते अशी कधी चुकामुक? श्रवण ही आत येत त्याला समजावत म्हणाला. म्हणजे मीच वेडा आहे का? घड्याळात पाहिलं का किती वाजलेत? जाऊ दे, कदाचित मला अक्कल नाही बहुतेक. सोडा ना, मी मी आता काहीच बोलत नाही कोणाला, म्हणत श्रीराम सरळ चिडत त्याच्या बेडरूममध्ये निघून गेला. श्रीराम, श्रीराम, मुग्धाने हाक मारली, पण तो काही थांबलाच नाही. तिच्या डोळ्यात कधीपासून अडलेलं पाणी एव्हाना बाहेर पडलं. मुग्धा, ए मुग्धा, अगं तो तुझ्यावरच्या काळजीमुळे चिडला असेल, तू रडू नको बरं, डोळ्यातील अश्रू पुसताना मुग्धाला पाहून आजी म्हणाली. हो मुग्धा, जा तू त्याला समजाव, जा त्याला नीट समजाव, समजेल त्याला, आई म्हणाली. बघ ना ग, पण उगाचच ओरडलं पोरीवर, आजोबा म्हणाले. पण श्रीरामला तरी काय झालं एवढं रिॲक्ट करायला, असं नाही वागत तो कधी, बाबा म्हणाले. कानावर पडणारी वाक्य ऐकतच मुग्धा मात्र वर निघालेली. वरती रूममध्ये आली आणि खिडकीतून बाहेर पाहणाऱ्या श्रीरामला एकवार पाहिलं. तो खिशात हात घालून खिडकीबाहेर एक टक पाहत राहिलेला. तो चांगलाच नर्वस झालेला हे न सांगताच कळत होतं. तिनं दार लावलं आणि पर्स आणि मोबाईल साईडला ठेवून त्याच्या जवळ आली. श्रीराम, I am sorry, पण मी पाठवलेला रे तुला मॅसेज, तो तुला मिळाला नाही कारण. ती रडतच बोलत असल्याने तिला नीट बोलताही येत नव्हतं. पण ती पुढे काही बोलण्यात तो वळला आणि तिला घट्ट मिठीत घेतलं. मी किती घाबरलो होतो माहितीये मुग्धा, यार असं करत जाऊ नकोस. माझी अवस्था काय झालेली माहितीये, मी सांगूही शकत नाही. असं वेडपटपणा का करत असतेस यार? बडबड करत असतानाही उत्तरोत्तर घट्ट होत जाणाऱ्या त्याच्या मिठीत तिला मात्र आणखीनच गहीवरून येऊ लागलेलं.
म्हणून एवढं चिडायचं का श्रीराम, तेही सर्वांसमोर? काय झालंय रे तुला? ती तशीच रडत म्हणाली. I am sorry, I am I am really very sorry Mugdha, I am so sorry यार. तो तिला आणखीन जवळ ओढत होता. बराच वेळ तो तिला मिठीत घेऊन होता. तीही एव्हाना शांत झालेली. एक क्षणाला त्याने तिला बाजूला केलं आणि तिचा चेहरा पाहू लागला. रडून मलूल झालेल्या तिचा चेहरा पाहून त्यालाच कसं तरी झालं. तू ऐकत जा ना ग मग माझं मुग्धा, मला सतत भीती वाटत असते यार की एकतर तुला काही झालं तर, आणि त्यात नेमका रोडवर कोणाचा तरी ॲक्सिडेंट झालेला. माझ्या मनात काय काय येऊन गेलं मी सांगूही शकत नाही. पण का असं वाटतं तुला? तू आणि समर दादानेच मला सक्षम बनवलंय ना, मग आता माझ्यावर विश्वासही ठेवू नाही शकत आहे का जराही? हो विश्वास आहे मुग्धा, पण या मनाचं काय? या मनाला वाटणाऱ्या अनामिक भीतीचं काय करायचं मी मुग्धा? मला हल्ली तुझी खूप काळजी वाटते यार, पण तू माझा मेसेज का पाहिला नाहीस? अरे माझ्या मोबाईलची बॅटरी डेड होती आणि निघताना माझा फोन मी कारमध्ये चार्जिंगला लावलेला, पण तो चुकून फ्लाईट मोडला गेलेला, त्यामुळे मी पाठवलेला मेसेज तुला गेला नाही. हवं तर तू पाहू शकतोस. ओ पण मोबाईलकडे लक्ष देत जा ना मुग्धा, अशी कशी सगळी बॅटरी डेड होईपर्यंत तू बसतेस? अरे तिथं गेल्यावर गप्पांच्या नादात राहून गेलं. माझ्या होतं लक्षात बॅटरी लो आहे ते, पण तो पूर्ण गेलाय ते कारमध्ये पाहिलं मी. आणि आई तरी भेटते नेहमी, पण समरदादा नेहमी नाही ना भेटत. मग एवढा उशीर का झाला घरी यायला? अरे तेच ना, रोडवर ॲक्सिडेंट झालेला, कोणीही कार थांबवायला तयार नाही. शेवटी मीच म्हटलं चला घेऊन माझ्या कारमधून, पण अरे ती जाईपर्यंत गेलीही होती. मग तिथे गेल्यावर बाकीची प्रोसेसमध्ये वेळ लागला, मोबाईलकडे लक्षच नाही देता आलं रे मला. पण मला पुन्हा नाही चालणार आहे हा असं मुग्धा. पण श्रीराम आता तू इथं आहेस म्हणून एवढी काळजी करतोयस माझी, पुन्हा तू मिशनवर गेल्यावर काय करणार आहेस ते बघू तेव्हाच तेव्हा. का बरं? आणि तुला जशी माझी काळजी वाटते तशी मला नसेल का वाटत जेव्हा तू मिशनवर जातोस? हो पण मी माझी काळजी घेऊ शकतो, तुझ्यासारखं नाहीये माझं. माझ्यासारखं काही नाहीये? हां, तू काय समजतोस मला? कोणीही हात नाही लावू शकत हा मला, समजलं ना? आणि लावलं तर त्याचा हात मोडून ठेवेन एवढी ताकद आहे माझ्यात. हो का? दिसतंय हा ते. श्रीराम असा का बोलत आहेस? तुला बघायचंय का? तू ना थांबच, म्हणत तिने तिची पोझिशन घेतली. अरे बापरे, तो भलतीकडे पाहत म्हणाला. तो मध्येच वेगळं काहीतरी बोलतोय म्हणून तिनं त्या दिशेला पाहायला आणि तेवढ्यात तिचं समोरचं हटलेलं लक्ष पाहून त्याने तिला उचललं आणि बेडवर पाडलं. तिच्या जवळ जात तिचे दोन्ही हात असे पकडले की तिला हलताही येणार नाही. त्याने क्षणाचाही विलंब न करता सगळी बाजीच पलटलेली पाहून तीही आश्चर्यचकित झालेली. आजचा पार्ट इथंच संपलाय.
श्रीरामची अशी मुग्धाची काळजी करणं आणि मुग्धाचं आपण श्रीरामवर असा जीव असणं, त्या दोघांना वेगळं होताना पाहायला नाही आवडणार, हो ना? पण कदाचित नियती त्या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न तर करणार आहे. तेव्हा काय करेल श्रीराम? बघूया पुढे तिच्या आयुष्यात असा कोणता प्रसंग येणार आहे ज्यामुळे त्या दोघांमध्ये थोडंसं अंतर येणार आहे. हे सगळं जाणून घेण्यासाठी ऐकत राहा तुझ्यासवे परिपूर्ण मी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.